हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जाऊ दे आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ देत, हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर चला, आजचा दिवस सुरू झालेला आहे. तर हे सकाळ सकाळी मी झाडू मारून घेत आहे. तर गुड मॉर्निंग सर्वात आधी तर तुम्हा सर्वांना. सकाळी सकाळी हे ना सायली गेल्याच्या नंतर, सायली गेली 7:30 वाजता आणि लगेचच मग मी बाहेर आले आणि बाहेरचा अंगणातला झाडू वगैरे मारून घ्यावा म्हटलं, कारण असं कधी कामामुळं सकाळी सकाळी झाडून घेणं वगैरे जमत नाही. आपण काय करतो की म्हणजे पर्सनली मी तरी माझं सांगते, कारण काही काही वेळेस मला कामामुळं जमत नाही बाहेर यायला किंवा काही काही वेळेस आपल्या गडबडीमुळं जमत नाही. तर म्हटलं आज आहे वेळ सकाळी सकाळी, तर पटकन म्हटलं झाडून घ्यावं आणि छान असं बाहेरचं अंगण वगैरे. तर हे चला तर सकाळ सकाळी अंगण वगैरे झाडल्याच्या नंतर एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घराला आणि आपल्या म्हणजे नाही का दिवस आपला असा फ्रेश जातो. म्हणून म्हटलं चला आज खूप दिवसातून आपल्याला हे भेटलेलं आहे वेळ, तर आपण हे करावं. तर हे बघा, सायलीचे पप्पासुद्धा तिला सोडून आले होते. तर तिची खाली बस थांबते येऊन. म्हणजे आमच्या इथं थोडंसं म्हणजे नाही का गावा टाईपच वातावरण आहे आणि म्हणजे बस म्हणजे असे अगदी सकाळी सकाळी येत नाही दारामध्ये, तर खाली हायवेला सोडायला जावं लागतं. म्हणून म्हटलं चला आता तुमच्यासोबत ह्या गोष्टी शेअर कराव्या. त्यानंतर मग मी सांगते तुम्हाला की मी सर्वात आधी उठल्यानंतर काय केलं. मी सर्वात आधी उठले तेव्हा आधी माझा स्वयंपाक असतो. स्वयंपाक केल्याच्यानंतर मग मी माझं जे काय असेल ते, कारण मुलांना आणि ह्यांना म्हणजे मुलांसाठी किंवा आपल्याला पण नाही का म्हणजे असलेलं म्हणजे घरामध्ये नाही का करून ठेवलं किंवा असलेलं छान म्हणजे सकाळी सकाळी आणि मुलांना डबे दिल्याच्या नंतर आपणसुद्धा टेन्शन फ्री राहतो. त्यामुळे मग हे करूनच ठेवते मी आधी आधी स्वयंपाक करते आणि त्यानंतर मग बाकीचं. तर स्वयंपाक वगैरे करून झाल्याच्यानंतर हे माझं सगळं काय आवरून झालेलं होतं. तर हा 7:45च्या दरम्यान मी हा म्हणजे शूट केलेला आहे. तर हे सगळं माझं किचन वगैरे मी आज खरंच खूप हॅपी होते. त्यानंतर मग मी चहा वगैरे केला आणि चला म्हटलं चहासहसुद्धा खाता चहासोबत चपाती खातानासुद्धा तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे म्हटलं आता पटकन चहा चपाती खाऊन घ्यावी म्हणजे सगळे ज्याच्या त्याच्या कामाला जायला मोकळे. तर मग बाकीचं त्यानंतर मग मी डायरेक्ट 7-7:30 वाजताच व्हिडिओ शूट करायला घेतला आणि त्यानंतर आम्ही गेलो भाजीला.
तर ना फ्रेंड, सकाळी मी जे काय दाखवलेलं आहे, जे की माझं सकाळी मी अंगण वगैरे झाडताना किंवा स्वयंपाक झालेला सुद्धा दाखवलेला आहे. त्यानंतर डायरेक्ट मी आता 6 वाजलेले आहे, 6:30 6:45 झालेले आहेत, अंधारसुद्धा पडलेला आहे.
तर मग आता व्हिडिओ शूट करायला घेतला आणि असं म्हटलं की चला आता बाहेर निघालेली आहे तर तुम्हाला सुद्धा शेअर करावं तुमच्यासोबत काय काय गोष्टी. तर मी बऱ्याच काय गोष्टी आज ठरवलेल्या होत्या पण त्या नाही झालेल्या आपल्या ह्याच्यासारख्या. तर असू द्या आता काय नाही. तर जे काय मी करेल बाहेर गेल्याच्या नंतर तर ते तुमच्यासोबत शेअरच करेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर ना मी आज ह्यांना सांगितलं होतं की तुम्ही आज जरा लवकरच या बरं का, आपल्याला आज बाहेर जायचं आहे, म्हणजे मला थोड्याफार वस्तू घ्यायच्या आहेत आणि भाजीपालासुद्धा मी बघेल बाहेर गेल्याच्यानंतर. पण कशाचं हे लवकर येतील तर खरं. मग त्यानंतर हे आले एवढ्या उशिरा, एवढ्या उशिरा आल्यानंतर फायनली पोचलो आम्ही हडपसरला. हडपसरला गेल्यानंतर सर्वात आधी आणि माझ्या आवडीचं शॉप म्हणजे हे कार्पेटचं शॉप आणि इथे वॉलपेपर आणि बरंच काय असं भेटतं. तर त्या शॉपमधून निघाल्याच्या नंतर आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो, म्हणजे डेकोरेशनचं सामान वगैरे बघायला. पण ते त्यामध्ये काय मला असं म्हणजे पाहिजे त्या वस्तू भेटल्या नाहीत म्हणून मग मी काय घेतलं नाही. मग डायरेक्ट आलो हडपसरच्या भाजी मंडईमध्ये. भाजी मंडईमध्ये आल्याच्यानंतर मग सर्वात आधी तर टोमॅटोपासूनच सुरुवात केलेली आहे भाजी वगैरे घेण्यासाठी. तर ना इथे मी टोमॅटो घेत असताना म्हणजे बरेच माझे मिस्टर व्हिडिओ शूट करत होते. तर समोरचे सगळे विचारत होते, तुम्ही का शूट करताय, का शूट करताय? तर म्हटलं म्हणजे हे म्हटले की नाही आम्ही असंच करतोय. आणि मग मी त्यांना सांगितलं की नाही माझं चॅनल आहे आणि मी चॅनलवरती असं असं करते. तर मग ते म्हणाले की नाव तरी सांगा तुमच्या चॅनलचं. मग मी सांगून टाकलं माझ्या चॅनलचं नाव. तर चला आता भाजी मंडईमध्ये आली आहे, आता फिरूयात, बघू काय काय घेते मी ते. तुमच्यासोबत सगळ्या काय गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तर ताईंनो, ज्या कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही म्हणजे बघू शकाल माझे व्हिडिओ सर्वात आधी. तर ना त्यानंतर मग मी आले इथे आणि इथे आल्याच्या नंतर ना इथे छान अशी भाजी होती शापूची, म्हणून मग तिथे भाजी घेतली. आणि उशिरा येण्याचा मंडईमध्ये फायदा म्हणजे मी आज तुम्हाला सांगते, तर खूप कमी पैशामध्ये मी खूप सारा भाजीपाला घेऊन आली आहे. तुम्हाला मी ते शेअर करेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज तर काय पॉसिबल नाही आहे ते शेअर करणं, कारण बाहेरचाच व्हिडिओ म्हणजे एवढा झालेला आहे की काय सांगू शकत नाही. तर इथे वांगे वगैरे घेतले, त्यानंतर सोबतच गवारसुद्धा घेतली, शेजारी होती म्हटलं दुसरं कोण नाही, दुसरं कुठं फिरण्यापेक्षा लगेचच तिथंच घेऊन टाकली मग. आणि लगेच मग म्हटलं आता पैसे वगैरे दिले आणि आम्ही निघालोसुद्धा होतो आता. त्यानंतर निघताना बघा माझ्या हातामध्ये किती पिशव्या होत्या आणि जायच्या आधी आपण घाईघाईमध्ये सगळ्या गोष्टी घेतो का नाही घेतो ते चेक करत जा, कारण माझ्यासारखी तुमचीसुद्धा परेशानी होईल. मी न सगळ्या गोष्टी घेतल्या आणि मेन म्हणजे पिशवीच घ्यायला विसरले होते, म्हणून मग एवढ्या कॅरीबॅगा झाल्या होत्या. तर चला आता फायनली माझे हे झालेलं आहे भाजीपाला घेऊन. त्यानंतर मग मी गेले होते नर्सरीमध्ये आणि तिथे सिरेमिकच्या कुंड्या वगैरे आणि त्या छोट्या छोट्या कुंड्या वगैरे सुद्धा मला घ्यायच्या होत्या. हो, आणि उशिरा जाऊन मी एवढ्या स्वस्तात आणि एवढी छान म्हणजे मला भाजीपालासुद्धा भेटला आणि मला ज्या काही वस्तू पाहिजे होत्या, सिरॅमिकच्या कुंड्या म्हणा नाही किंवा अजून डेकोरेशनचं सामान म्हणा, हे सगळं मला एवढं छान आणि बजेटमध्ये भेटलं ना, मी तर आज खूप हॅपी होते. तर ह्या पण मला जे एक झाड घ्यायचं आहे ना, तर ते काय व्यवस्थित मला भेटत नाही आहे किंवा भेटतं तर कुठं जास्तच पैसे सांगतात आणि नाही भेटत तिथे तर मग नाहीच आहे. आणि मग कुठे मला आवडतात तर कुठे म्हणजे नाही का असे हे असतात म्हणजे थोडेसे म्हणजे एकदम असे रुके सुके प्लांट म्हणतो ना तशा टाईपमध्ये. आणि मला बॅम्बूचं प्लांटसुद्धा घ्यायचं आहे, पण ते मी स्वतः नाही घेणार आहे, कारण असं म्हणतात ना बॅम्बूचं प्लांट हे आपण स्वतःच्या पैशातून किंवा स्वतः खरेदी करायचं नसतं असं म्हणतात, मी सुद्धा ऐकलेलं आहे. ह्या मागे लॉजिक काय आहे हे मला सुद्धा माहिती नाही आहे, पण मी ऐकलेलं आहे. तर मग मी माझ्या भावाला आणि माझ्या आईच्या मागं लागलेले आहे की तुम्ही दोघांनीच मला हे प्लांट घेऊन द्यायचं. तर चला ते जेव्हा येतील तेव्हा आपण बघू घेऊन देत आहेत का कसं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and take care. हो, आणि मी आज काय घेतले ते तुम्हाला पूर्ण कोणत्या तरी व्हिडिओमध्ये दाखवल. तर जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.